बोला भाई.
नमस्कार, मी सादिक बागवान, प्रभाग क्रमांक तेवीसचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा उमेदवार. आज या ठिकाणी पोस्टल वोटिंग चालू आहे आणि सकाळी दहा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत हे पोस्टल वोटिंग होणार आहे. सकाळी आम्ही इथं बरोबर दहा वाजता उपस्थित झालो. साडे दहा वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया चालू झालेली नव्हती. आमचे जे मतदार बंधू आहेत की जे पुढं बूथवरती जाणार आहेत त्यांची ती जबाबदारी पूर्ण दिवसाची ते दोन दिवसाची जबाबदारी ते पार पाडणार आहेत. आज किमान त्यांना अर्धा तास इथं रांगेत अडकून त्यांना उभं ठेवलं गेलं का, तर यांचे तांत्रिक काहीतरी घोटाळे होते. ते तांत्रिक घोटाळे पूर्ण करायला त्यांना अर्धा पाऊण तास गेला आणि अर्धा पाऊण तासानंतर आता मतदान प्रक्रिया चालू झालेली आहे. आज या मतदान प्रक्रियेमध्ये आम्ही त्यांना विचारलं की बाबा ही मतदान प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जाणार आहे, मशीनवरती आहे का बॅलेट पेपरवरती आहे? तर असं कळलं की ती पूर्ण यंत्रणा ही बॅलेट पेपरवरती घेतली जाणार आहे. मग आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना एक रिक्वेस्ट केली की आम्हाला ते बॅलेट पेपर बघायचे. ते बॅलेट पेपर आम्ही बघितल्यानंतर आमच्या असं निदर्शनास आलं की त्या बॅलेट पेपरवरती नाव आहे पण चिन्ह नाहीये. ज्या जे उमेदवार चिन्हावरती किंवा पक्षाच्या नावाने उभे आहेत त्यांचं खाली कंसामध्ये पक्षाचं नाव टाकले गेलेलं आहे. जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांना खाली कंसामध्ये अपक्ष म्हणून लिहिले गेलेले आहे. आता माझा हा प्रश्न आहे, लोकसभेला विधानसभेला ज्या काही आम्ही टपाल यंत्रणा बघितल्या त्याच्यामध्ये चिन्हासहित ते टपाल होते आणि ते मतदार याद्या होत्या, ते बॅलेट पेपर होते आणि त्याच्या पुढे टिकमार्क करायची होती. मतदारांना ते सोपं होतं की चिन्ह बघून त्यांना जे काय त्यांचा मतदाराचा अधिकार आहे तो त्यांना व्यवस्थित देता येत होता. आज या ठिकाणी जर बघितलं, एका प्रभागात किमान पंधरा ते वीस उमेदवार आहेत, त्याच्यामध्ये दोन ते तीन पक्षाचे आहेत, बाकी सगळे अपक्ष आहेत. आता ज्यांना अपक्षांना उमेदवार, ज्या अपक्ष उमेदवारांना मतदाराला मतदान करायचंय त्याचं नावच माहित नाहीये, लक्षात नाहीये, पण त्याचं खून लक्षात आहे मात्र त्या मतदारांनी कसं करावं? ही यंत्रणा योग्य पद्धतीने आज राबते का? ज्या मतदाराला जे मतदान करायचं त्याचा अधिकार त्याला तो देता येतोय का? आणि ही सर्व प्रक्रियेमध्ये अपक्षांना, मी जरी पक्षाचा उमेदवार असलो तरी माझी भूमिका आहे की ही मतदान प्रक्रिया आहे, प्रत्येकाला समान न्याय मिळाला पाहिजे. जो पक्षाच्या ह्याला मिळाला आहे तोच पक्ष अपक्षांना सुद्धा मिळाला पाहिजे. पण ह्या दृष्टिकोनातून ह्या मतदान प्रक्रियेतून अपक्षाला न्याय मिळत नाहीये हे मात्र नक्की खरं आहे. संबंधित अधिकाऱ्याला विचारलं गेलं असता ते म्हणतात निवडणूक आयोगाने पाठवले. इथं जे निवडणूक निर्णय अधिकारी उपस्थित पाहिजे होते ते आजच्या रोजी आजच्या घडीला इथं निवडणूक निर्णय अधिकारी उपस्थित नाहीये. मग हे कोणाच्या अतिरेकात काय चाललंय, दबावाखाली चाललंय का? ह्यांना सगळ्या निवडणूक प्रक्रियेवरती स्वतःचा ठसा उमटवायचा आहे का? एकाच पद्धतीने ह्यांना सगळ्या निवडणूक पार पाडायच्या आहेत का? असं काय त्यांची यंत्रणा आहे का ज्या पद्धतीने हे आत्ता ही निवडणूक पार पाडतायत? अक्षरशः चुकीचे आहे. हे निवडणूक कार्यालय, निवडणूक निर्णय अधिकारी आणि इथे जे कोणी अधिकारी असतील ते सगळे मॅनेज झालेले आहेत, त्यांच्या पद्धतीने ते मतदान करून घेत आहेत आणि सगळ्या त्या जे बाकीचे उमेदवार आहेत त्या बाकीच्या उमेदवारांना सर्रास अन्याय चाललेला आहे.
माझी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला ही हात जोडून एकच विनंती आहे की जर मतदान प्रक्रियेमध्ये सगळ्यांना उभं राहता येत असेल, सगळ्यांना मतदानाचा अधिकार करता अधिकार असेल, तर त्या मतदाराला सुद्धा कोणाला द्यायचंय, ज्या पद्धतीने मागच्या लोकसभेला, विधानसभेला आणि आत्ता होणाऱ्या नगरपालिकेच्या मतदानपेटीवरती मतदान करताना पक्षाचं चिन्ह असतं व अपक्षाचं चिन्ह असतं, तसंच ह्या पद्धतीने इथं असायला पाहिजे होतं. ही प्रक्रिया परत एकदा राबवावी. जर हे नाही झालं तर तीव्र आंदोलन मी या पद आमच्या पक्षातर्फे छेडीन, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हां. सविनय जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी आयुष्यमान संदीप जाधव, सामाजिक कार्यकर्ता तथा वॉर्ड क्रमांक आठ च्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी याच्या आठ अच्या उमेदवार पूजा रामचंद्र बनसोडे यांचा अधिकृत पक्षाचा मी आहे. नगरपालिकेत टपाली मतदान प्रक्रिया सुरू आहे, परंतु हा एक केवळ का फार हा उपप्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. लोकशाही मार्गाने होणारी ही प्रक्रिया आज अत्यंत अंधाधुंद कारभार करत सुरू आहे. याची लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम या सातारा नगरपालिकाच्या जी नऊ वर्षांनी होत आहे निवडणूक, त्यावेळेस पाच वर्ष आणि चार वर्ष प्रशासक नेमला, अशा या नगरपालिकेत लोकशाहीचा गळा घोटला जातोय. हा अत्यंत सातारा जिल्ह्याला कलंक लावणारा प्रकार आहे. या गोष्टीचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. वर आम्ही प्रथमदर्शनी पाहिलं तर वॉलेट पत्रिकेचं नाव आहे, पण त्या समोर मात्र चिन्ह अजिबात दिसत, त्यांचं नाव आहे पण चिन्ह दिसत नाहीये. हे कोणा एका विशिष्ट लोका का निवडणूक आयोग हा कोणाचा घरगडी म्हणून इथं आता हे प्रक्रिया राबवत आहे का, हा एक उपप्रश्न मी या ठिकाणी विचारतो. निवडणूक प्रक्रियेवर मी निषेध व्यक्त करतो आणि प्रक्रियेला मतदारांनी सुद्धा मला दोन तीन सांगितले की मला तिथं शोधावा शोधावा लागतोय. या बाबतीत जागरूकता का निर्माण करण्यात आलेली नाही? पुन्हा एकदा या प्रक्रियेचा पूर्ण.